डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मुखवट्यामागचे वास्तव. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 10 सप्टेंबर 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात सदरील वात्रटिका महालक्ष्मीच्या सणाच्या निमित्तानं लिहिलेली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मुखवट्यामागचे वास्तव. तिला पूजले जाते भजले जाते, तिला पूजले जाते भजले जाते, हसरा फक्त मुखवटा असतो. तिला पूजले जाते भजले जाते, हसरा फक्त मुखवटा असतो. हसऱ्या मुखवट्याच्या आत जन्मोजन्मीचा दुखवटा असतो. हसऱ्या मुखवट्याच्या आत जन्मोजन्मीचा दुखवटा असतो, जन्मोजन्मीचा दुखवटा असतो. पुन्हा एकदा पहिलं कडवं. तिला पूजले जाते भजले जाते, तिला पूजले जाते भजले जाते, हसरा फक्त मुखवटा असतो. तिला पूजले जाते भजले जाते, हसरा फक्त मुखवटा असतो. हसऱ्या मुखवट्याच्या आत जन्मोजन्मीचा दुखवटा असतो. हसऱ्या मुखवट्याच्या आत जन्मोजन्मीचा दुखवटा असतो, जन्मोजन्मीचा दुखवटा असतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. जी तिची अवस्था असते तशीच अवस्था पिल्ल्यांची असते. महाराष्ट्रामध्ये मायलेकींच्या आबरूवरती जो घाला घातला जातो आहे त्या संदर्भानं पुन्हा एकदा, जी तिची अवस्था असते तशीच अवस्था पिल्ल्यांची असते. जी तिची अवस्था असते तशीच अवस्था तिच्या पिल्ल्यांची असते. थाळ्या वाजवून स्वागत झाले तरी एरवी पायमल्ली मूल्यांची असते. थाळ्या वाजवून स्वागत झाले तरी एरवी पायमल्ली मूल्यांची असते, पायमल्ली मूल्यांची असते. म्हणूनच महाराष्ट्रामध्ये मायलेकींच्या अब्रूवरती पुन्हा पुन्हा घाला घातला जातो आहे, तिच्या अब्रूचे धिंडवडे उडवले जात आहेत. हेच वास्तव सदरील वात्रटिकेच्या दुसऱ्या कडव्यात श्री महालक्ष्मीच्या सणाच्या निमित्तानं. जी अवस्था तिची असते तशीच अवस्था तिच्या पिल्ल्यांची असते. जी अवस्था तिची असते तशीच अवस्था तिच्या पिल्ल्यांची असते. थाळ्या वाजवून स्वागत झाले तरी, थाळ्या वाजवून स्वागत झाले तरी एरवी पायमल्ली मूल्यांची असते. थाळ्या वाजवून स्वागत केले तरी एरवी पायमल्ली मूल्यांची असते. एरवी पायमल्ली मूल्यांची असते. स्त्री जन्माची कहाणी सांगणारं सदरील वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं आणि तिसरं कडवं. 3 दिवसाची माहेरवाशीण, खरं तर अडीचच दिवसाची. 3 दिवसाची माहेरवाशीण आयुष्याची सासूरवाशीण असते. 3 दिवसाची माहेरवाशीण आयुष्यभराची सासूरवाशीण असते. कुणासाठी ती फक्त बाहुली, कुणासाठी मादी नावाची मशीन असते. कुणासाठी ती फक्त बाहुली, कुणासाठी मादी नावाची मशीन असते. कुणासाठी मादी नावाची मशीन असते. भारतीय संस्कृतीमध्ये एकूण स्त्रीचं स्थान काय आहे? तिला पुजलं जातं, भजलं जातं, हे जेवढं खरं त्याही पेक्षा तिच्या वाट्याला जे भोग येतात आणि तिच्याकडे ज्या नजरेनं पाहिलं जातं तीच नजर आणि तेच भोग अधोरेखित करणारं सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. 3 दिवसाची माहेरवाशीण आयुष्यभराची सासूरवाशीण असते. 3 दिवसाची माहेरवाशीण आयुष्यभराची सासूरवाशीण असते. कुणासाठी ती फक्त बाहुली, कुणासाठी ती मादी नावाची मशीन असते. कुणासाठी ती फक्त बाहुली, कुणासाठी ती मादी नावाची मशीन असते. कुणासाठी ती मादी नावाची मशीन असते. मादी नावाची मशीन असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मुखवट्यामागचे वास्तव.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 Suryakanti, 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 Suryakanti.